कोल्हापुरात येताच मुख्यमंत्री eknathshinde यांचा मास्टर स्ट्रोक, खासदार धनंजय महाडिक यांनी दिली माहिती. मुख्यमंत्री eknathshinde हे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांच्या घरी गेले आणि आवाडे यांना घेऊनच ते रॅलीमध्ये दाखल झाले. त्यामुळे हातकणंगलेच्या जागेसंदर्भात जो संभ्रम होता तो दूर झालेला आहे. दुपारनंतर मुख्यमंत्र्यांनी समरजित सिंह घाटगे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी विविध पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे. त्यानंतर माजी आमदार महादेवराव महाडिक यांना भेटून त्यांचाही आशीर्वाद घेतला. शिरोलीमध्ये दोन तास मुख्यमंत्र्यांनी प्रमुख कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. जिल्ह्यातले खूप सारे नेते आज मुख्यमंत्र्यांना भेटले असल्याचं राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलंय.
आज अ, सुरुवातीलाच पहिला जो मास्टर स्ट्रोक दिला तो म्हणजे अ, सन्माननीय आमदार आवाडे साहेबांच्या घरी ते गेले आणि आवाडे साहेबांना घेऊन ते रॅलीमध्ये आले. त्यामुळे हातकणंगलेच्या उमेदवारीबाबतीत जो संभ्रम होता अ, तो संभ्रम दूर झाला आणि धैर्यशील मानेसुद्धा आता म प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. रॅलीच्या नंतर, रॅलीच्या पश्चात प्रतापसिंह जाधव साहेबांच्या घरी ते भेटले. त्याच्यानंतर समरजित घाटगे साहेब, जे आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांच्या घरामध्ये एक तास दीड तास बऱ्याच विविध तालुक्यातल्या नेते मंडळींना भेटत होते. आणि त्याच्यानंतर शिरोली या ठिकाणी माजी आमदार महादेवराव महाडिक यांनाही ते भेटले, त्यांचाही आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्यांना या दोन्ही जागांना आशीर्वाद देण्यासंदर्भात अ, आज विनंती मुख्यमंत्री महोदयांनी केली. खूप सारे अ, लोकप्रतिनिधी शिरोलीमध्ये सुद्धा जवळजवळ दोन तास माननीय मुख्यमंत्री शिरोलीमध्ये उपस्थित होते आणि खूप सारे नेते आज तिथं सुद्धा त्यांना भेटलेले आहेत.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.